नमस्कार मित्रांनो, संजय जामगेकर ह्या नवीन एका ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण gavhapasun kurvadya कशा बनवायच्या ह्याची रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला रेणुका यांच्या सहाय्याने या सर्व कुरवड्या किंवा हे सर्व कशा बनवायच्या याची पूर्ण माहिती आपण त्यांच्याकडूनच घेणार आहोत आणि आपण मी त्यांच्याबरोबर सर्व ही रेसिपी करणार आहे. तर चला बघूया आपण.
दोन किलो गहू घेतलं, त्याला स्वच्छ धुवून साफ करून मग धुवून चार दिवस भिजू घातला.
हम्म.
आज चौथा दिवस आहे. याला दोन तीन वेळा धुवून घेतलं.
हम्म.
आज संध्या दुपारच्या वेळेस वाटून वगैरे याचं चिक काढून घ्यायचं.
हम्म, हम्म, हम्म. चिक कसं काढायचं जरा दाखवू शकता का?
आणि याचे नाही, आता नाही, दुपारी काढायचं. थोडंसं आणखीन थोडं भिजलं पाहिजे. हे ना असं केलं ना, याच्यातून चिक असं निघायला पाहिजे, व्यवस्थित व्हायला,
गहू हा मित्रांनो कमीत कमी चार दिवस हा चांगला भिजला पाहिजे, ह्याला भिजू घातलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर अगदी ह्याचं आपण एक बघूया, असं अगदी ह्याचं एक इतकं असं मऊ व्हायला पाहिजे ना, तर ह्यातलं हे ह्यातलं ह्या हे बघा, ह्यातलं हे असं चीक हे निघायला पाहिजे, तेव्हाच आपण समजू शकतो की हे तयार आहेत.
तेव्हा पांढरे होतात. चिक निघायला पाहिजे, पांढरे
आता पुढे कुरड्या करण्यासाठी हे हे गव्हाचं
अशी पांढरे कुरडे होते
हां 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 हे गव्हाचं चिकटपणा असं यायला पाहिजे.
आणि चिकटपणा पण राहतो.
हे बघा, तर अशा प्रकारे हे मऊ असं हे व्हायला पाहिजे भिजून.
खूप छान भिजलाय,
हे बघा असं,
कलर पण चेंज होतो चार दिवस.
आणि ह्याचा कलर देखील चेंज होतो.
आता ह्याला झाकून ह्याला झाकून ठेवायचं आणि दुपारून चिक काढून घेणार.
ओके ओके मित्र हो, आता ह्याला झाकून ठेवायचं आहे आणि दुपारी ह्याचं आपल्याला चीक काढावं लागेल, बरोबर ना?
उद्याच्याला कुरडे बनवू.
आणि उद्या ह्याच्या कुरड्या करायच्या आहेत. मित्रांनो, आता हे गव्हापासून गव्हाचं म्हणजे त्याला पूर्ण पिळून आपण त्याला चीक म्हणतो किंवा हाताने देखील त्याला असं पिळून काढतात.
मिक्सरला पहिले बारीक करून घ्या,
मिक्सरला हा मिक्सरला पूर्णतः बारीक करून त्याला त्याला हाताने असं दाबून अशा प्रकारचं पांढरं हे चीक काढतात किंवा एखादा कपडा घेऊन त्या कपड्यामधून पिळून अशा प्रकारचं हे चीक तयार केलं पाहिजे.
कपड्याने पिळून पांढरं शुभ्र
म्हणजे गव्हापासून हे काय तयार होणार आहेत आता?
कुरडी.
हा, कुरडई तयार होणार आहेत गव्हापासून. तर आता हे अशा प्रकारे हे चीक तयार झालेलं आहे. आणि ह्या ठिकाणी काय,
पाणी ठेवलंय आदनला
हा, आणि या ठिकाणी पाणी ठेवलेलं आहे.
आणि इथं जास्त आहे, हे एक्स्ट्रा काढून ठेवले, लागले आवश्यक तर टाकता येईल.
तर हे आणि बर ठीक आहे.
मग यात आता चवीनुसार मीठ टाकू आपण.
हम्म, हम्म. अंदाजे नाही.
हो, अंदाजे चवीनुसार चवीनुसार मीठ टाकलं, दुसरं काही नाही टाकलं.
हम्म, हम्म.
आता आणखी काय टाकलं याच्यामध्ये?
चवीनुसार मीठ फक्त.
फक्त मीठ आहे का?
हो.
पाणीचं प्रमाण किती आहे?
पाणीचं जितकं पीठ आहे ना त्या मापाने तितकंच, म्हणजे जितकं चीक आहे ते ह्या भांड्याने मी मोजून घेतलं होतं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
दोन भांडे झाले ते, एक भांडं टाकले आणि अर्ध भांडं काढले, म्हणजे त्यातलं दोन टाकलेलं अर्ध काढले की एक्स्ट्रा होऊ नये म्हणून ठेवले.
हम्म. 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 हम्म.
लागले आवश्यकता तर टाकता येईल.
Okay okay. आता हे काय टाकलंय?
हे मीठच आहे.
बर.
आता ह्याला हलवून हलवून आपण हलवते वेळेसच टाकायचं.
हम्म. हम्म, हम्म.
गॅस फास्ट करू.
मित्र हो, दूध ज्याप्रमाणे शुभ्र असतं अगदी तसंच हे शुभ्र आहे.
ह्याला उकळी आली आहे.
हां,
आता आपण गॅस बंद करू आणि ह्याला खाली घेऊन कम्फर्टेबल टाकायचं, गाठी होऊ नये म्हणून.
ओके. हम्म, हम्म.
ह्याला हलवत हलवत टाकत राहायचं.
ओके.
तुम्ही टाका एक हातानं, मी हलवते. टाका.
मित्रांनो, आता हे चीक जे आहे हे ह्याच्यात टाकायला हवं आणि आता हळूहळू ह्या चमच्याने ह्याला असं असं हलवायचं, जेणेकरून खाली कुठल्याच्या गाठी होणार नाहीत याची काळजी घ्यायला हवी. हे बघा, अशा प्रकारे हे असं हलवायला हलवायला हवं.
आणि ह्याला खाली यासाठी घेतले की गॅसवर असलं की जास्त गाठी होतात,
हां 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 हां.
गाठी फोडण्यात त्रास होतो. तरी गाठी आपल्याला थोड्या थोड्या व्हायच्या दिसतात, पण ते लगेच फुटून जातात, कारण की आपण खाली घेतलेलं आहे.
हम्म. म्हणजे ह्या गाठी फोडताना गॅसवरती हे राहू नये, त्याला खाली घेऊनच गाठी फोडलं पाहिजे.
कारण की चिक्क घट्ट आहे आपलं.
हम्म, हम्म, हम्म. ठीक आहे, आता हे आपण घेतलेलं आहे. थोडंसं याला धुवून घ्या परत.
परत हे गॅसवरती गॅस चालू करून घेऊ आपण.
चला, आता ह्या सर्व मिक्स झालेलं आहे आणि याच्या आपण गाठी फोडून घेत आहोत.
गॅस चालू करून घेऊ आणि ते पण बारीक गॅस ठेवायचं.
हम्म.
आणि हे धुवून
हम्म.
गरम पाणी जे काढले तेच धुवून परत टाकायचं रिटर्न.
हम्म, हम्म. परत त्या ठिकाणी. ओके. हम्म. हम्म.
ह्याला हटायला खूप ताकद लागते आता, कारण की चिक घट्ट चिक घट्ट होत राहतं, ताकद कमी नाही, चिक्क घट्ट होत राहतं.
हम्म. का ताकद कमी झाली का? हम्म.
गहू गव्हाचं चिक नाही का जास्त घट्ट असतं.
हम्म, हम्म, हम्म. भरपूर जेवण करत जा, म्हणजे असं ताकद करायला हे असं घराला ताकद जास्त लागेल ना.
तुम्ही हलवून बघा ना.
हम्म,
गाठी होऊ द्यायचं नाही आपल्याला, गॅस बारीकच ठेवायचं.
हम्म.
हे चालू आहे गॅस.
आणि आपल्याला बुडापासून हलवायचं.
आता ह्याला ह्याचं प्रमाण आता कसं राहिलं बाबा?
आता हे घट्ट होऊन जाईल थोड्या वेळात शिजायला.
आता हे असं म्हणजे एक किती वेळ असं ठेवायचं?
हे पकडणं पकड एक साईड
असं याला पकडणे पकडायचं आणि खालच्या ज्या गाठी आहेत असं हे याचा खालचा भाग म्हणजे पळीचा खालचा भाग ह्याच्याने पूर्णपणे त्याला घटून घ्यायचं की जेणेकरून ह्याच्या गाठी ह्या पूर्णपणे फुटल्या पाहिजेत आणि ह्याची पेस्ट खूप छान व्हायला पाहिजे. ज्याप्रमाणे आईस्क्रीम असते अगदी तसंच व्हायला पाहिजे. किंवा आपण गव्हाचं पीठ वगैरे जे मळतो ना, किंवा जे गव्हाचं पीठ जे आपण हे करतो चपात्या करताना, अगदी त्याप्रमाणे हे असं व्हायला पाहिजे. तर ते होण्यासाठी या ठिकाणी असं हे प्रोसेस आपल्याला हे करून घ्यावे लागेल.
बुडापासून हलव,
हां, बुडापासूनच बुडाला खाली चिटकलेलं आहे तर ते काढून त्याला असं हलवावं लागेल.
कंटिन्यू हलवलं तर गाठी होत नाही आहेत.
ह्याला अगदी याची चांगली पेस्ट किंवा ह्याचं म्हणजे पूर्ण कुरवडी करण्यासाठी चांगलं असं घट्ट होईपर्यंत त्याला हलवत राहायचं.
गाठी नाही झाल्या ना, गाठी नाही झाल्या, फोडून घ्यायचं.
गाठे आहेत आहेत खाली गाठे आहेत, गाठे खाली आहेत, ते काही असं फोडण्याचं काम चालू आहे बघा. ह्याला बरोबर आहे, त्याला ताकद फार लागते याला, सोपं नाही आहे हे काम करायचं. कुरवड्याचे जे पापड आहेत ना खूपच टेस्टी लागतात. म्हणजे तर साबुदाण्याचे पापड वगैरे हे जेवताना वगैरे आपण हे पापड आपण खातो ना.
हम्म. तेल ठेवलेलं आहे इथं. इतक्या कुरड्या झाल्यात दोन किलोमध्ये.
त्या पाहिला आता म्हणलं त्याचा फोन आता मला आता पाहायचा आता येतो काय म्हणून.
चला आपण एक छोटंसं घेऊन बघू तळून.
हा येणार आहे म्हणलं, बघू म्हणलं
मग गाईस मी पण आहे.
हो, आमची आरोही पण आहे.
मी म्हणलं म्हणलं मोठ्या काय म्हणलो येते येते म्हणले शाहरुखला येते नाही म्हणलं म्हणलं शाहरुख माझी परत मला नाही वाटतं येत नाही करायचं म्हणलं
कसे फुगतात बघू, छोटंसं घालून बघायचं
छान वा,
किती छान फुगली आहे.
गप्पच लावायला नाही गप्प.
चांगले फुगले.
चांगली फुगली ना.
हे वाला घे,
ते खूप मोठे राहू दे.
हे वाला घे, हे वाला छोट छोट.
थांब थांब थांब
कोणते नाही
एक मिनिट बाळा.
मग कशाने पैशाने
हे
तू साईडला हो, तू साईडला हो बाळा.
खूप फुगलंय.
बघा खूप छान फुगले आहे, एकदम खुल्ला खुल्ला फुलं होते. आणि तळल्यावर किती छान दिसतात, पूर्ण असे झालेले आहेत ठोके.
हे बघ, हे बघ,
हे बघा
ते बघ, ते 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 ते.
इतके छान तळले गेले.
मित्रांनो, गव्हापासून कुरवाड्या कशा बनवायच्या ह्याची आपण रेसिपी पहिल्यापासून अगदी शेवटपर्यंत, म्हणजे या कुरवड्या करण्यापासून तर बेसिकपासून अगदी तळेपर्यंत हा सर्व व्हिडिओ या ठिकाणी मी तयार केलेला आहे. त्यासाठी मिसेस रेणुका यांच्याकडून सर्व आपल्याला सहाय्य झालेलं आहे, तर त्यांचा खूप खूप आभार. आणि तुम्हाला हा ब्लॉग आवडल्यास या ब्लॉगला लाईक आणि सबस्क्राईब जास्तीत जास्त करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीसह नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वां सर्वांना धन्यवाद. Thank you for watching this video. Bye.